लेवल व्यवस्थित नाही, कारण एका साईडनी घरं आहेत आणि एका साईडनी म्हणजे सातबारा असलेला बंगलो आहेत. तर त्यामुळे एका साईडनी घरं असल्यामुळे त्यांना रोड वाइंडिंग करून तो रस्ता करता येत नव्हता. जेणेकरून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही असं जर केलं तर हा रस्ता चांगला होईल असं मला वाटतं.
भारतच्या सर्व दर्शकांना स्वागत आहे. सर्व दर्शकांचे स्वागत करतोय मी, कारण मी अंबरनाथ पूर्व येथे दत्तकुटीर सर्वानंद जिमच्या समोर एक सीसी कॉन्क्रिटीकरण करण्याचं रोडचं काम चालू आहे. आपण बघू शकता इथे की इथे जे जे काम चालू आहे, ज्या पद्धतीने काम चालू व्हायला पाहिजे, ज्या टर्म्स कंडिशनने काम चालू व्हायला पाहिजे, तिथे मातीवर डायरेक्टली स्लॅब टाकण्याचं काम चालू आहे की त्याच्यावर काही प्रोसेस न करता डायरेक्टली यांनी काही खर्च वाचवण्यासाठी, काही माल मटेरियल वाचवण्यासाठी, त्याच्यातून दोन पैसे जास्त मिळवण्याकरता हे काम करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, आपण कॅमेरामॅन आपण इथे दाखवा, इथे जवळ येऊन एक डायरेक्ट मातीला लागून हे काम चालू आहे, आपण बघू शकता. आणि किती फूट लांब आणि किती फूट रुंद हे आपण याची चौकशी झाली पाहिजे. या कारणाने झाली पाहिजे, कारण की हा रोड पास होऊन याला बराच काही वेळ झालेला आहे. आणि हे इकडच्या नागरिकांची तक्रार मला जेव्हा आली त्यावेळेला मी स्वतः प्रत्यक्ष इथं भेटायला आलेलो आहे की प्रत्यक्ष येऊन आपण भेटूया की खरोखर तिथं घटना काय आहे. तर घटना अशी आहे इथे की इथे ही बघा, आपण दाखवू शकता ही माती आणि मातीवर डायरेक्टली स्लॅब टाकत आहे. ऍक्च्युली त्याची प्रोसेस नाहीये, त्याच्यामध्ये मातीमध्ये मोठे खडी टाकली जाते, डबल टाकला जातो, भरपूर काही प्रोसेस असतात. ते प्रोसेस न करता या रोडमध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे. आपण बघू शकता या सर्व गोष्टीला. मी आपल्याला पुढे दाखवतो. हा सर्वानंद चौक आहे, आपण येऊ शकतात इथे की हा सर्वानंद चौक आहे. या चौकामध्ये इथे हा ग्राउंड आहे. ग्राउंड मध्ये इथं भरपूर प्रमाणात इथं खेळ व मुलं क्रिकेट वगैरे खेळत असतात. इथे गरबा दांडिया वगैरे होत असतो आणि त्या प्रमाणात तिथे रोडचं जे काम जे चालू आहे आपण बघू शकतात. त्या रोडचं काम फक्त रोडावरची फक्त माती काढलेली आहे वरची, आणि माती काढून जी माती घाण बघा, माती रोड काढून या सर्व काढून या प्रकारचं मटेरियल बघा, हे मटेरियल इस्तेमाल करत आहे. मटेरियलची आपण क्वालिटी चेक करू शकता. हे मटेरियल आहे आणि विटा बघा कुठल्या क्वालिटीच्या आहे, आपण विटा पण बघू शकतात. आपल्याला मी विटाही दाखवतो, आपण विटा बघा, विटा कुठल्या क्वालिटीच्या आहेत. आणि त्याच्यानंतर हे तुम्ही ते सर्व मटेरियल बघा. हे मटेरियल बघितल्यानंतर या मटेरियल मध्ये या दगडी कमी आणि चुरा जास्त आहे. तर या मटेरियल मध्ये हे दिवस हा रोड किती दिवस टिकणार आपण बघू शकता. आपण स्वतः पर्सनली या गोष्टी बघा. आणि त्याच्यानंतर आपण इथं कॅमेरामॅन इथं या, आपण हे बघा काय रोड मध्ये लेवल काय आहे आणि रोड मध्ये त्याच्यामध्ये बघा आता 2 दिवस झाले नाही तर तडा पडायला लागलेला आहे रस्त्यावर. 2 दिवस झाले नाही तर तडा या तडा एकदम जवळून दाखवा जरा.
तडा पडलेला लागलेला आहे. तर हा रस्ता कोणाचा आहे, इकडचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याची मला कल्पना नव्हती, पण आता मला असं समजण्यात आलं इकडचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? साहेब, तुम्ही बोलू शकता कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
माहित नाही आम्हाला.
आपल्याला माहिती आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तुम्हाला माहिती आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? इकडचे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते माझ्या मते इथं मनसेचे माजी नगरसेवक होते संदीप लकडे म्हणून, असं इकडच्या नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांनी काय कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे इकडचा रोड बांधण्याचा आणि याच्या पुढचं कामही त्यांचंच आहे. तर हे काम त्याच पद्धतीने होत आहे. आपण बघू शकता, कॅमेरामॅन आपण दिखाव, हा रोड, हा जो रोड गेलेला आहे हा एक लेवलचा रोड गेलेला नाहीये आणि त्याच्यामध्येही तुम्ही बघा हा किती रुंद आणि किती अरुंद आहे. कुठे या साईडला जास्त वाढवला आहे आणि एका साईडला लेफ्टला जास्त वाढवला आहे आणि राईटला कमी वाढवला आहे. तर एक सारखा रोड नसताना म्हणजे रोडमध्ये कमी मटेरियल लागावं म्हणून भ्रष्टाचार चालू आहे. तर माझी माननीय मुख्याधिकारी साहेबांना एकच विनंती आहे की आपण स्वतः शहानिशा करावी, इथं येऊन चौकशी करावी आणि हा भ्रष्टाचार इथे थांबवावा, हीच आपल्या समोर विनंती. Speed news Bharat, Sabir Shaikh, अंबरनाथ पूर्व. मी आपल्याला एक प्रश्न विचारतो की हे रोड कॉन्क्रीटचं काम चालू आहे, आपण याच्याशी सॅटिस्फाईड आहात का?
बिलकुल नाही.
काय विषय काय?
कारण हा रस्ता ऍक्च्युली पास होऊन 6 महिने झाले होते. 6 महिन्यानंतर हा रस्ता करायला घेतलाय आणि त्याच्यात पण निकृष्ट दर्जाचं काम होतंय असं मला वाटतंय.
आपलं नाव?
सुनील तांबे.
सुनील तांबे. आपण इकडचे रहिवासी आहात का?
Yes sir.
आपलं घर कुठे आहे?
इथे बाजूला.
अच्छा, म्हणजे तुमच्या घरासमोरचा रोड आहे.
हो हो.
आणि या रस्त्यावरून पाणी जे जाणार ते तुमच्या घरामध्ये येणार?
नक्कीच जाणार, कारण साईडचे जे त्यांनी जो मीटरने घ्यायला पाहिजे होते, जी लेन घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली नाही आहे. आणि बाजूचंही आता काम कसं करतात त्याच्यावर डिपेंड आहे पाणी. आणि कारण आता 15-20 दिवसांनी पावसाळा सुरू होईल.
मग तुम्ही याच्या पहिले तक्रार केलेली का?
तक्रार अशी केलेली नव्हती, पण आता तुम्ही आले त्या मार्फत आम्ही सांगतो की रस्ता बरोबर झालेला नाही आणि साईडने आम्हाला व्यवस्थित करून द्यावं अशीच आमची इच्छा आहे.
की जेणेकरून पावसात पाणी जमा होऊ नये तुमच्या घरी, त्यासाठी आजूबाजूला गटर किंवा नाला काढून जाणे गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
किंवा तुमच्या घरी पाणी घुसणार.
हो, येस.
तर तुम्ही या कामाशी सॅटिस्फाईड नाहीये?
सॅटिस्फाईड नाही आहेत म्हणजे जोपर्यंत साईडचं व्यवस्थित ते लोक करून देत नाही किंवा पाण्याचा निचरा व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत हा रस्ता झालेला त्याचा उपयोग होणार नाही.
आणि या रस्त्याची लेवल बरोबर आहे का?
लेवल मला तर बरोबर वाटत नाही, पण झाला हा उत्तम झाला असं मला मला वाटतंय. फक्त जर साईडचं व्यवस्थित त्यांनी करून दिलं जेणेकरून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही असं त्यांनी बघावं.
त्यांनी जर मुख्य अधिकारी साहेबांना आपण चौकशीबद्दल बोलू शकता का?
चौकशीबद्दल असं बोलू शकत नाही, कारण रस्ता हा खूप वर्षाचा रखडलेला होता, त्यातून हा रस्ता झालेला आहे, पण तो व्यवस्थित झाला नाही असं मला वाटतंय. कारण साईडचं जर व्यवस्थित केलं आणि नागरिकांच्या घरात जर पाणी गेलं नाही तर हा रस्ता चांगला झाला असं मी गृहीत धरेन.
साहेब, माझं म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की रस्त्याची लेवल व्यवस्थित आहे का? जर रस्त्याची लेवल व्यवस्थित राहिली तर पाणी कुठे थांबणार नाही.
लेवल व्यवस्थित नाही, कारण एका साईडनी घरं आहेत आणि एका साईडनी म्हणजे 7-12 असलेल्या बंगलो आहेत, तर त्यामुळे एका साईडनी घरं असल्यामुळे त्यांना रोड वाइंडिंग करून तो रस्ता करता येत नव्हता, त्यामुळे त्याच्या हिशोबाने त्यांनी तो बरोबर केलेला असं मला वाटतंय. पण साईडनी जर त्यांनी व्यवस्थित जर माल टाकून व्यवस्थित केलं जेणेकरून नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही असं जर केलं तर हा रस्ता चांगला होईल असं मला वाटतंय.
ठेकेदाराचं नाव काय?
ठेकेदाराचं नाव संदीप लकडे असं मला समजलंय, पण आता नक्की माहित नाही त्याच्यात.
ठेकेदार कोणी असो, याच्यामध्ये कोणी दोषी असो, याच्यामध्ये मटेरियलची जी क्वालिटी इस्तेमाल केलेली आहे तुम्हाला कशी वाटते ती?
मटेरियलची क्वालिटी आता बघून तरी व्यवस्थित वाटते.
तुम्ही त्याची चौकशीचे आदेश देऊ शकता?
चौकशीचे आदेश म्हणजे असंच आहे की एकदा नगरपालिकेने येऊन याची पाहणी करावी.
चौकशी. अच्छा, ठीक आहे. तर मटेरियल कसं इस्तेमाल करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये कॅमेरामॅन आपण दाखवू शकतात, ही लेवल बघा, हा रस्ता कुठून आलेला आहे आणि कुठून वाढवला आहे आणि कुठून कमी केलेला आहे. बघा रस्त्याची लांबी रुंदी, तर लांबी रुंदीमध्येही यांनी डिफरन्स ठेवलेला आहे. तर त्या कारणाने त्यांचं बोलण्याचा अर्थ एवढाच आहे की आमच्या घरी पाणी घुसण्याचे चान्सेस आहे आणि आमच्या घरी जर पाणी घुसलं पावसामध्ये तर ते पाणी काढायला येणार कोण? तर मुख्य अधिकारी साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे, गायकवाड साहेबांना, की आपण प्रत्यक्ष येऊन इथं शहानिशा करा, शहानिशा करून इथे मालाची पाहणी करा, त्याची क्वांटिटी बघा किंवा त्याची रुंदी आणि लांबी बघा आणि ते बघितल्यानंतर इकडचे जे नागरिक आहेत त्यांचे प्रश्न विचारा. त्यांचे प्रश्न जर तुम्ही जरी नाही विचारले तरी सुद्धा तुम्हाला ते स्वतः दिसून येईल काय विषय, काय भ्रष्टाचार झालेला आहे किंवा नाही झालेला आहे. तर इकडच्या नागरिकांनी आम्हाला आमच्या SPEED NEWS BHARAT चॅनलला इथं बोलवलं म्हणून आम्ही इथं आलो, पण आम्हाला जे दिसलं ते आम्ही तुम्हाला दाखवलं. तर आम्ही तुमच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवलेल्या आहेत. आता पुढचा भाग तुमचा आहे की इथं भ्रष्टाचार झालेला आहे की नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की त्याच्यामध्ये मटेरियल जे इस्तेमाल झालेलं आहे त्याच्यामध्ये काचकूच निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये मटेरियल काय मला क्वालिटीचं वाटत नाहीये, मला नाही वाटत आहे, परंतु आपण बघू शकता हे मटेरियल स्वतः बघू शकतात. त्याच्यामध्ये सिमेंटचा म्हणजे नाहीच्या बरोबरच उपयोग झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खडी आणि जी दगडी आहेत ती त्याच्यामध्ये डायरेक्ट मातीवर त्यांनी डायरेक्ट स्लॅब टाकलेला आहे. डायरेक्ट मातीवर स्लॅब टाकायची प्रोसेसच नाहीये. तुम्हाला सीसी सीसी रोड तुम्हाला वर्षानुवर्ष जर टिकवायचा असतो तर तुम्हाला तो रोड व्यवस्थित दाखवायचा असतो. तुम्ही बघू शकता, हा रोड बघा, हा रोड बघा, तुम्ही रोड बघू शकता, याची लेवल बघा, हे बघा रोडची लेवल बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी सर्व हा रोडची लेवल दाखवू शकतो. हा रोड पूर्ण खाली जाणार आहे, हा पूर्ण सरळ रोड जाणार आहे. आणि या बाजूच्या गल्ल्या बघा, हे बघा, हे रोडवरून पाणी उतरून, हे पाणी उतरून इथं बघा, इथं दाखवू शकतात आपण कॅमेरामॅन इथं इथे इथे इथं इथं इथे दाखवा एक मिनिट. हे बघा, हे पाणी उतरून यांच्या घरी घरी जाणार आहे आणि पाणी यांच्या घरी जाण्या कारणाने हे घरातले लोक कुठे राहणार, कुठे बाहेर येतील सर्व. ही घरातली लोक सर्व बाहेर आल्यानंतर हे सर्व खापर नगरसेवकावर फुटणार आहे. इकडचे जे नगरसेवक आहे त्यांच्यावर फुटणार आहे खापर, की तुम्ही लोकप्रतिनिधी, तुम्ही आमच्यावर लक्ष दिले का? टेंडर तुम्ही दिलं कोणाला? तुम्ही ज्यांना टेंडर दिलं आहे, जे कामं करतात, तुम्ही त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. तर तुम्ही लोकप्रतिनिधी त्यांना प्रश्न विचारतात. तर माझा बोलण्याचा विषय एवढाच आहे की मुख्याधिकारी साहेब, तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही. आपण एक काम करा की लवकरात लवकर इथं चौकशीचे आदेश द्या आणि हे लवकरात लवकर काम थांबवण्यात यावं. या तर निकृष्ट दर्जाचं काम थांबवून चांगल्या दर्जाचं काम करण्यात यावं, हीच आपल्यास विनंती. Speed news Bharat, Ambernath, Sabir Shaikh.
Speed news Bharat.